नक्षत्र 2024 महोत्सवाच्या शानदार उद्घाटन समारंभ पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते साताऱ्यात संपन्न झाला. यावेळी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी पंकजाताई मुंडे यांचे स्वागत केले. यावेळी श्रीमंत छत्रपती सौ वेदा दे दमयंतीराजे भोसले यांचीही उपस्थिती होती. यावेळी पंकजाताईंनी महिलांना सशक्त व स्वतःच्या पायावर उभे राहण्याचे आवाहन केले व नक्षत्रच्या या उपक्रमामुळे अनेक महिलांना उत्पन्नाचे स्रोत प्राप्त होत असल्याचे सांगत नक्षत्र 2024 महोत्सवाचे कौतुक केले. VM news Marathi, Satara.
अमेरिकेपर्यंत विकायला घेऊन गेले. नंतर ते चळवळीचं थोडंसं कामी मागे पडली ती चळवळ, राजकीय अस्थिरतेमुळे असेल, आणखी काही कारणामुळे असेल, पण बचत गटाची चळवळ फार महत्त्वाची आहे. ज्या दिवशी स्त्री घराच्या आर्थिक कणा बनते त्यावेळी समाज सुधारतो असा विचारांची मी आहे आणि त्यामुळे स्त्रीला आर्थिक सक्षम बनवणं आणि स्वतंत्र बनवणं ही काळाची गरज आहे आणि त्याच्यामुळे या बचत गटाच्या चळवळीला प्रचंड यश मिळो अशीच मी प्रार्थना करते, शुभेच्छा देते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताईसाहेब. जेव्हा तुम्ही या ठिकाणी बोलत होता तेव्हा
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64, मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.